आजपासून मला प्रोटोकॉलनी चालायला लागेल नाही तर मी एक स्वतंत्र माणूस होतो काय बोलायचं ना काय बोलू नये हे मला समजतं पण मी विचार केला गंगा नदीत गेलेलं बरं असतं म्हणजे कुंभ मेळायचं सार्थक होईल बाकीच्या <laughs> उपनद्या नरेंद्रजी मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्याच नदीला मिळणार आहे मुख्य नदीत गेलेलं बरं आहे मागच्या इलेक्शनला तटकरे साहेबांना पण एकदा खाजर केले आम्हाला अपेक्षा होती ते आम्हाला मदत करतील पण त्यांच्या स्वभावाप्रमाणे जो मदत करतो त्याला ते लक्ष देत नाही आज मला बोलायचा अधिकार आहे तुमची युती आहे पंडित शेठचा पराभव करणे तेवढं सोपं नाही जिल्हा परिषद एक हाती चालवली पंडित शेठ एका तालुक्याचा नेता ना माझ्या महाराष्ट्रात पण फॉलोअर्स आहेत पंडित शेठ हा प्रवाहाच्या विरुद्ध जाणारा कार्यकर्ताय लोकांनी प्रश्न विचारा पंडित शेठ बीजेपी काय देणार आहे पंडित शेठ काय वस्तू आहे ते चव्हाण साहेबांना माहिती ना धाडप चालला नाही कारण पंडित शेठ ही वस्तू वेगळी आहे की माझा भाऊ धैर्यशील पाटील जिल्ह्याचा अध्यक्ष आहे पंडित शेठ लवडे वाकडे लुच्छाची लक्षणे माझ्या बाबांनी शिकवलं नाही मरेपर्यंत मी काय पाच दहा वर्षाच चालणार आहे पर्यंत मी एकाच पक्षात राहणार आहे अरे पंडित शेठ ही थांबणारी व्यक्ती नाही पक्षाची गदारी केलेली नाही मंगळ शांत झालाय माझं नाव पंडित शेठ असल्यामुळे मी ज्योतिषी पण आहे त्याच्यामुळे आजचा दिवस गरज सरोनी वैदमोर होता कामा नाही आता मला कमी बोलता माझं काम होतील मला काय भांडण करायची गरज नाही तो विश्वास आमच्यावर दाखवला तो कायम ठेवा सगळेच आमदार मी त्यांना सिनियर आहे हे आमदार झाले असते तरी मला मा, ज्युनियर आहे मी पण रामरक्षा बोलतो मारुती स्तोत्र बोलतो का धारप साहेबांना त्या ठेका दिलेला ना नाही तो आम्हाला पण तो आहे आज भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश करतोय माझे मित्र धारप धैर्यशील पाटील आणि साहेब यांनी मला सांगितलं सगळ्या लोकांना आश्चर्य पडलं कारण मी डाव्या चळवळीतला कार्यकर्ता आणि गेली पंचेचाळीस वर्ष श्रमजीवी आणि कच्चकरी जनतेचा काम करणारा मी व्यक्ती होतो पण आज मधल्या काळामध्ये बरंच गोष्टी झाल्या आम्ही आघाडीच्या माध्यमातून लोकसभा लढवली आघाडी आघाडीच्या घटक पक्षांनी आम्हाला साईडलाईन केली आणि विधानसभेच्या निवडणुकीला प्रत्येक पक्षाला वाटलं की आमचा मुख्यमंत्री होऊन दे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाला आणि महायुती आली लोकांना प्रश्न पडला असेल काही प्रसार माध्यमांनी सांगितलं की पंडितचा प्रवेश देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे पण भारतीय जनता पक्षाचे नियम आहेत आमची इच्छा होती की भव्य दिव्य कार्यक्रम करावा पण धारप साहेब बोलले पंडित शेठ आमचा प्रोटोकॉल आहे आजपासून मला प्रोटोकॉल चालायला लागेल नाही तर मी एक स्वतंत्र माणूस होतो आणि मी सांगतो मी कैलासवासी प्रभाकर पाटील यांचा मुलगा आहे काय बोलायचं ना काय बोलू नये हे मला समजतं मी पक्षाला शब्द देतो की माझ्या बोलण्याने परत शब्द मागे घ्यायला लागणार नाही कारण एक विरोधी पक्षात राहून एवढं श्रेष्ठत्व सिद्ध करणं सोपं नाही माझे मित्र धारप हे माझ्या वडिलांचे मित्र आहे आज हा धारप साहेबांच्या चाणक्य नीतीचा विजय आहे आणि मला कारण अनेक लोकांनी मला ऑफर दिली होती पण मी विचार केला गंगा नदीत गेलेलं बरं असतं म्हणजे कुंभमेळ्याचं सार्थक होईल बाकीच्या उपनद्यामध्ये दे जाऊन ते शेवटी नरेंद्रजी मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्याच नदीला मिळणार आहे आणि त्याच्यापेक्षा एवढा मोठा निर्णय घेताना मुख्य नदीत गेलेला बरं आहे तर देशामध्ये दे भारतीय जनता पार्टी एक नंबरची पार्टी आहे नरेंद्रजी मोदी अमित शहा आणि महाराष्ट्रामध्ये दे देवेंद्रजी फडणवीस आणि माझं जाण्याचं कारण असं आहे की रायगड जिल्ह्यातील जे आमच्याबरोबर कार्यकर्ते जुडले होते ते विकासापासून वंचित होते आणि जे सत्तेत होते त्यांना ते, ते दाबत होते शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आम्ही अनेक खासदार केले खासदार झाल्यानंतर आमच्या शिडीने चढले आणि आम आमच्या कार्यकर्त्यांना साहेब देशोदडीला लावले मागच्या इलेक्शनला तटकरे साहेबांना पण एकदा खासदार केले आम्हाला अपेक्षा होती ते आम्हाला मदत करतील पण त्यांच्या स्वभावाप्रमाणे जो मदत करतो त्याला ते, ते लक्ष देत नाही आज मला बोलायचा अधिकार आहे तुमची युती आहे आम कारण आमच्या सारखे कार्यकर्ते विकासापासून वंचित राहिले आज आज लोकसभेच्या निवडणुकीला वेळेला आम्ही आघाडी मार्फत खादर पाठवले पण सहा महिन्यामध्ये त्याचा पंडित पराभव करणे तेवढं सोपं नाही सर्व पक्ष विरुद्ध पंडितशेठ असे मी पाच वेळेला जिल्हा परिषद मध्ये गेलो नाही माझे जिल्हा परिषद एक हाती चालवली पण माझ्या पक्षाच्या लोकांनी माझ्या कार्यकर्त्यांसाठी मी कुठलीही ऍडजस्टमेंट न करता कुठलीही आडपडता न ठेवता काम केलेलं आहे पण पण माझा अभिमान आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते रवींद्रजी चव्हाण त्यांना भविष्यात काय पद मिळतील पण आम्ही काय त्याच्यासाठी नाही पण त्यांनी मला सांगितलं की पंडित शेंड आसवाद पाटील आणि माझा मुलगा सवाई पाटील हे जाणार होते पण ते बोलले पंडित तुम्ही या तुमच्या नादाचा उपयोग होईल पण मी शब्द देतो तुम्हाला की भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये एक नंबरची पार्टी होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पंडित शेठ का एका तालुक्याचा नेता नाही माझ्या महाराष्ट्रात पण फॉलोअर्स आहेत माझ्या जिल्ह्यात फॉलोअर्स आहेत कारण गेली मी तीस चाळीस वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम केलं मी धारप साहेब आणि धमेंदरी चव्हाण यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला ज्या पक्षासाठी आणि ज्या लोकांसाठी मी अहोरात्र काम केलं माझी तब्येत पण बरी नाही तरी पण मी एकनिष्ठेने काम केलं लोकसभेच्या वेळेला काही लोकांनी मला सांगितलं की आमचं सा काम करा पण मी दिलेला शब्द पाळतो मी पुन्हा एकदा रवींद्र चव्हाण देवेंद्रजी फडणवीस नरेंद्र मोदी आणि अमित शाह पंडित शेडा प्रवाहाच्या विरुद्ध जाणारा कार्यकर्ता आहे पण याच प्रवाह बरोबर आहे हो त्याच्यामुळे रायगडचा विकास हेच माझं उद्दिष्ट आहे लोकांनी प्रश्न विचारला फंडिशेठ बीजीपी काय देणार आहे अरे मी एक जिल्हा परिषद मेंबर अध्यक्ष होतो सरपंच होतो बरीच पदे केली आमदार होतो पण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नवीन आमदार पहिल्या दिवशी बोलणारा महाराष्ट्राच्या इतिहासात एकमेव आमदार आहे माझ्या राज्यातून जिल्हा नियोजन मंडळ होतं हे आमचे पालकमंत्री होते पंडितशेठ काय वस्तू आहे ते चव्हाण साहेबांना माहिती आहे धारम साहेबांना पण मी मला आज आनंद वाटला देश की या देशातील एक नंबरच्या पक्षाबरोबर काम करण्याची संधी मिळाली माझे सहकारी महेश भालजी आहेत प्रशांतजी ठाकूर आहेत आम्ही एकत्र काम केलं जिल्हा परिषदमध्ये त्यांनी मला सांगितलं की माझ्या येण्याने काय तुम्हाला त्रास आहे काय कारण प्रवेश करायचं तर सगळ्यांना विचारलं पाहिजे कारण पंडित शेठ ही वस्तू वेगळी आहे धैर्यशील पाटील आणि मी ही भारतीय जनता पार्टी निवडण्याचं काम कारण असं आहे की माझा भाऊ जिल्ह्याचा अध्यक्ष व्यक्तीवर आधारित पार्टी नाही ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे बाकीचे पक्ष व्यक्तीवर आधारित आहेत त्यांनी काय निर्णय घेतला त्याच्या मागे धावायचा पंडित शेटके लवडे वाकडे लुच्छाची लक्षणे माझ्या बाबांनी शिकवलं नाही पण मी निश्चित सांगतो की मी जो शब्द देतो शेवटपर्यंत मध्येपर्यंत मी काय पाच दहा वर्षाच चालणार आहे शेवटपर्यंत नाही तर रोज रोज क्वारंटाईन मारणार नाही कारण रवींद्र चव्हाण यांनी माझा तो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला तडा देणार नाही मी ही एक झाकी आहे आजचा कार्यक्रम ही एक झाकी आहे येत्या दोन महिन्यामध्ये बाकी काम निश्चित होईल आणि मी मुस्लिम समाजाला पण आव्हान करणार आहे शेवटी सगळ्या उपनद्या देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदीजी यांच्या प्रवास जातात तर मुस्लिम समाजाने पण धैर्यशील पाटील असतील प्रशांत ठाकूर असतील त्यांच्या बरोबर या आणि तुमचे प्रश्न आपण सोडू आणि मला खात्री आहे की एक चांगली पार्टी शिस्तबद्ध पार्टी खऱ्या अर्थाने सगळ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठला निर्णय घेत नाही लोकांनी मला विचारलं काही लोकांनी बोलले की पंडित शेट तुला सहा महिने थांबायला लागलं अरे पंडित शेट ही थांबणारी व्यक्ती नाही पण आपण येताना लोकांना कार्यकर्त्यांना विश्वासच घेऊन जायला पाहिजे आणि मी काय पक्षाची गदारी केलेली नाही पण सगळ्यांना विचार विनिमय करून आणि माझ्या मधल्या काळामध्ये माझ्या सुनबाईला ऍक्सिडेंट झाला ती आज थोडी चांगला त्रास आहे तिच्यामुळे आमचे दोन अडीच महिने गेले आणि आजचा दिवस आला आजचा दिवस चांगला आहे मंगळ शांत झालाय मंगळ शांत झालाय माझं नाव फंडी शेट असल्यामुळे मी ज्योतिषी पण आहे त्याच्यामुळे आजचा दिवस पवित्र आहे आणि बबलू सय्यद पण माझे मित्र आहेत ते अगोदरच बीजेपी मध्ये जॉईंट आहेत पण त्यांना पण मी सांगतो की पंडित शेट येण्या निश्चित नी फरक पडेल आणि मला आज खरोखर आनंद वाटला की धैर्यशील पाटील त्याला धारापैन अध्यक्ष केलं पण त्याचा पायगुण चांगला आहे धैर्यशील पाटलाचा पायगुण चांगला आहे पण गरज सरोनी वैदमोर होता कामा नाही सरोनी वैदमोर पण मला निश्चित खात्री आहे रवींद्रजी चव्हाण हे पपू मित्र आहेत धारप साहेब माझे मित्र आहेत त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या काम करण्याची संधी मिळेल मी आजच्या प्रसंगी सांगतो की माझा कुठला स्वार्थ नाही त्यात लोकप्रधिन बीजेपीने काय दिला बीजेपी आज जो काम करतो त्याला न्याय देणारा पक्ष आहे या ठिकाणी मी सांगतो श्रमजीवी कष्टकरी कारण आम्ही आघाड्याच्या मार्फत आम्ही लोकांना खासदार पाठवलं पण ते खासदार गेल्यानंतर शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्ह्यातील एकमेव मोठा पक्ष आमचे कार्यकर्ते गावाचे प्रमुख होते पण मधल्या काळात वेगवेगळ्या आघाड्या केल्यामुळे त्यांची परिस्थिती चिंताजनक झाली कार्यकर्त्यांच्या आगड्या खातर मी आज निर्णय घेतला मला निश्चित खात्री आहे आता मला कमी बोलता माझं काम होतील मला काय भांडण करायची गरज नाही पण जो विश्वास आमच्यावर दाखवला तो कायम ठेवा आणि मी सगळ्या माझ्या बरोबर जिल्हा परिषद मेंबर आले बँकेचे डायरेक्टर आलेत सरपंच आलेत विद्यमान सरपंच पण आलेत आणि आज जो कार्यक्रम केला मला धारप साहेबांना पण धन्यवाद पुन्हा पुन्हा द्यायला लागते कारण त्यांच्या प्रयत्नाला न फंडे शेट बीजेपी भी देणं म्हणजे शक्य नाही आज पण लोकांना वाटत न तो शेट तुम्ही प्रवेश करा पण मी धारत आणि रवींद्र चव्हाण यांना अलिबाग येथे शब्द दिला की मी ते काम करणार आहे पुन्हा एकदा महेश बालदी प्रशांत ठाकूर धैर्यशील पाटील नंतर पाटील आमचा विक्रांत तो, तो माझा दोस्त आहे कारण सगळेच आमदार मी त्यांना सिनियर आहे हे आमदार झाले तरी मला ज्युनियर आहे बरोबर आहे ना विक्रांत ठीक आहे तो काय भाग नाही पण आज एक चांगल्या पार्टीमध्ये याची संधी मला रवींद्र चव्हाण यांनी दिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा सांगतो जय श्रीराम श्री वंदे धारप साहेब ही वंदे मातरम माझे वडील प्रभाकर पाटील यांनी मुस्लिम समाजाचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना सुरुवात केली रायगड जिल्हा परिषदेमध्ये चा सभा चालू होताना वंदे मातरमनी सुरुवात होते त्याच्यामुळे काही घाबरू नका पंडित शेठ जरी डाब्यात चळवळीतला माणूस असला तरी मी पण परमेश्वराला मानतो मी पण रामरक्षा बोलतो मारुती स्तोत्र बोलतो का धारव साहेबांना त्या ठेका दिलेला नाही तो आम्हाला पण तो आहे त्याच्यामुळे घे समज नका मी पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद माझे विचार थांबवतो जय श्रीराम